करण्यासाठी साबुदाणा घेतला आहे. पावशेर साबुदाणा आहे, अर्धा किलो बटाटे आहेत, हिरवी मिरची आहे, मीठ आहे, शेंगदाण्याचं कूट आहे. अचूक पद्धत आहे ही साबुदाणा वडा करण्याची. एक पण वडा फुटणार नाही ना तुटणार नाही. हे आपण मिक्स करण्यासाठी स्मॅश करून घ्यायचं. झटकीपट साबुदाणा वडा होतोय तयार अर्ध्या तासामध्ये. हे बघा, मऊ शिजलेलं आहे चांगलं. तुम्ही कशा पद्धतीनं बनवता? ते पण आम्हाला सांगा, कशा पद्धतीने बनवता ते. टेस्टी. गरजेनुसार हिरवी मिरचीचा ठेचा आणि शेंगदाण्याचे कूट आणि मीठ घालायचं गरजेनुसार. तिखट आपल्याला गरजेनुसार टाकायचं आहे ह्याच्यात, जेवढं पाहिजे तेवढं, तुम्हाला जेवढं तुम्ही खाणार असाल तेवढं तिखट टाकायचं. आणि कूट पण आपल्या इच्छेनुसार टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल कूट. साबुदाणा वड्यामध्ये बटाटा असते, चांगलं टेक्स्चर येते बटाट्याने. मीठ टाकायचं आहे थोडंसं. दाखव मीठ. मीठ टाकायचं गरजेनुसार. आम्हाला एवढं जसं आपण खराट किंवा थोडंसं कमी मीठ खाऊ शकताय, तुम्हाला पाहिजे तसं घालायचं मीठ. उपासामध्ये तुम्ही सर्व काही खाऊ शकता. भेंडीची भाजी आणि साबुदाणा, रताळे, शिंगाड्याचं काही उपीट वगैरे करून, रताळ्याची खीर.
वर आहे. परत वरईचे हे इडली खाऊ शकताय करून बनवून, थालीपीठ. साबुदाणा वड्याची कुणाला ऑर्डर पाहिजे असेल तर तुम्ही खालील दिलेल्या नंबरवर फोन करा, ऑर्डर घरपोच भेटेल. पुरणपोळी, थालीपीठ सगळं धान्य मिक्स करून तुपातली पुरणपोळी, तेलातली साधी पुरणपोळी. खालील दिलेल्या नंबरवर फोन करा किंवा मेसेज पाठवा. इंस्टाग्रामला पण आहे, यूट्यूबला पण आहे. हे बघा, असं पातळ पातळ गोल गोल राऊंड करायचे, करून ठेवायचं. आता तेल वतले, तेलामध्ये हे थोडं फास्ट करायचं, नंतर मध्यम आचेवर तळून घ्यायचं, सोनेरी कलर येईल तोपर्यंत. आमची इथं बाळ पण आहे, लय रडतंय बाळ. नाही करायचं हे असं थोडं थोडं घेऊन एकदम पातळ करायचं, म्हणजे कुरकुरीत लागतंय आणि टेस्टी पण लागतंय खाताना. तुम्ही कसं करताय? खूप सुंदर आणि चवदार होतात साबुदाणा बटाटा वडा. असं फास्ट पण होतात, वेळ नाही लागत त्याला. व्हिडिओ बघण्यासाठी करा. पातळ करून टाकायचे. एका वेळेस तुम्ही 4 तळू शकताय, 3 तळू शकताय, 4 तळू शकताय. मी आता 3च टाकणार आहे. मध्येच काय करायचं नाही, हे करायला नीट दाखवायचं.
खुसखुशीत होतात साबुदाणा वडे. दह्यासोबत किंवा खोबऱ्याची चटणी करून तुम्ही खाऊ शकताय. ऑर्डर करायची असेल ह्या 9 दिवसात तर तुम्ही करू शकता, आम्ही बनवून देतो. ऑर्डर स्वीकारली जाईल. साबुदाणा वडा, अजून हे इडली. हे बघा किती क्रिस्पी झालेत वडे, एकदम सुंदर. हे बघा आता झालेले आहेत. असा कलर करायचा, सोनेरी एकदम क्रिस्पी झालेत आता. असा कलर करून काढायचे. थंड थोडं झालं की खाऊ शकताय. खोबऱ्याची चटणी करून त्याच्या सोबत सर्व करू शकताय. हे असे बनलेत आमचे साबुदाणा वडे. त्या पहिल्या दिवसाची डिश तुम्ही पण बनवून खा.